राधानगरी येथील नदीकाठावर जाणाऱ्या पाणंद रस्त्याच्या बाजूला चौक नावाच्या क्षेत्रातील ऊसाच्या फडाला दुपारी बाराच्या सुमारास शॉर्ट सर्किटनं आग लागली. या आगीमध्ये ऊस शेतकरी शिवाजी टिपुगडे, शहाजी पाटील, हर्षद पाटील या शेतकऱ्याचा पाच एकरातील ऊस जळून गेला जळून गेला असून सुमारे लाखोंचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी वारंवार महावितरणकडे शेतामध्ये असलेल्या डांबावरील तारा खाली आल्या असून याकडे त्वरित लक्ष द्यावं अशी विनवणी केली असतानाही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे ही दुर्घटना घडली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं असून महावितरणनं त्वरित शेतकऱ्यांची आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तरी या ऊसाचं काय करावं असा गंभीर प्रश्न या जळीतग्रस्त शेतकऱ्यांपुढे पडलाय. तरी संबंधित कारखान्यानं लवकरच ऊस कारखान्यात घेऊन जाण्याची विनंती शेतकरी वर्गाने केली आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
राधानगरीपैकी चौक या शेतातला जवळजवळ पाच एकरातल्या ऊसातल्या एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळं आज या पाच एकरातल्या ऊसाचं जळून खाक झालेलं आहे. त्यामध्ये शिवाजी टिपुगडे, शहाजी पाटील आणि तानाजी पाटील यांच्या क्षेत्रातला ऊस आज जळून जवळ खाक झाला आहे. एम एस सी बीला वेळच्या वेळी या सदरच्या शेतकऱ्यांनी सूचना देऊन देखील त्यांच्या ज्या वायरी आहेत त्या अगदी ऊसाला टेकून असल्यामुळं त्यांच्या शॉर्ट सर्किटमुळं सदरचा ऊस हा पेटलेला आहे. मुळात एकतर कारखाने लेटनं चालू झालेत, अधिक आमच्या या परिसराला सगळ्याच कारखान्यांच्या टोळ्या कमी असल्याकारणाने शेतकरी अगदी हवालदिल झालेला आहे. त्याच या कालावधीमध्ये सदरचा ऊस जळून खाक झाला आहे. माझी सरकारला किंवा एम एस सी बीला विनंती आहे की सदरच्या शेतकऱ्यांचे झालेलं नुकसान ताबडतोब त्यांना द्यावा आणि कारखान्यांनाही माझी एक सूचना आहे की सदरचा ऊस लवकरात लवकर कारखान्याला तोडून न्यायची व्यवस्था या प्रशासनानं लावावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.